नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे अमरावती मार्केटपेक्षा 400 ते 500 रुपये कमी भावाने सोयाबीनची विक्री होत असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करावा लागत आहे. बाजार समितीचे कर्मचारी व सचिव हर्रास करतेवेळी उपस्थित सुद्धा नसतात. या बाजार समितीमध्ये 35 ते 40 व्यापारी लायसन धारक आहे, परंतु त्यापैकी 4 ते 5 व्यापारी येथे उपस्थित राहतात. वचक नसल्याने येथे शेतकऱ्यांची सर्रास लूट होताना दिसत आहे. बाजार समितीचे संचालक मंडळ सध्या बरखास्त असल्याने येथे प्रशासक कारभार पाहत आहे, परंतु बाजार समितीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. येथील व्यापारी सुद्धा मनमानी कारभार करून सोयाबीन आणि तुरीची विक्री करतात. याकरिता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळेवर लक्ष देऊन शेतकऱ्यांची होणारी लूट ताबडतोब थांबवावी असा सूर शेतकऱ्यांच्या भावनेतून दिसून येत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह निकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.